लोकांना एक चांगली सुविधा अ, भोकरदन या ठिकाणी देत आहेत. तरी गावाच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं, अ, मी आमच्या कुटुंबाच्या वतीनं त्यांना व त्यांच्या कुटुंबाला असंच अ, समाजसेवा हो व असंच पेशंटची सेवा त्यांच्या हातून घडो अशी मी त्यांना अ, शुभेच्छा देतो.
नक्की. खेड्यातील लोकांसाठी शहराच्या ठिकाणी जाणे हे खूप जिकरीचे ठरते. त्यामुळे खेड्यामध्ये येऊन सुविधा देण्याचं एक सव्वीस जानेवारी निमित्त, प्रजासत्ताक दिनानिमित्त एक संकल्पना राबवावी असा विचार आला. त्यामिने त्यानिमित्ताने मी ग्राम ग्राम संसद कार्यालय हसनाबाद येथील सरपंच डॉक्टर श्री सुरेश काकाजी यांच्याशी बोललो व त्यांच्यामार्फत त्यांच्या संयुक्त विद्यमाने के एम हॉस्पिटल व ग्राम संसद कार्यालय हसनाबाद दोघांच्या वतीने आम्ही एक मोफत आरोग्य तपासणी शिबिर राबवले. यात
K M hospital, trauma centre, Netralaya Bhokardan आणि हसनाबाद ग्रामपंचायतच्या संयुक्त विद्यमाने आम्ही इथे एक इथल्या लोकांसाठी एक प्रजासत्ताक दिनानिमित्त एक कॅम्प ठेवला. कॅम्पमध्ये डोळ्यांची तपासणी, बी पी, शुगर, हाडांची तपासणी, स्त्रीरोग संबंधित आजारांची तपासणी या सगळ्या आजारांसाठी कॅम्प ठेवलेला होता. त्यामध्ये मोफत तपासणी, मोफत औषधी वाटप.
येथे शिबिरामध्ये हृदयरोग तज्ज्ञ, फुफ्फुसाचे आजार, मानकेचे गॅप याच्यासाठी तपासणी चालू होती. त्याच्यामुळे मी तपासणीसाठी आलो.
बरं.
कंबर, गुडघे, रांग आणि डोळ्याला पाणी येतं.
हां. हां.
कंबर दुखतं.
असं.
त्याच्यामुळं.
बरं, तपासलं का डॉक्टरांना मग?
नाही, अजून तपासलं नाही ना.
बरं बरं बरं.
तपासन आता.
असं असं.
हा.
हम्म. इथं आल्यात, काय आजार आहे तुम्हाला?
दामोदर सुस्ते.
बरं, काय दुखतं तुमचं?
माझं कमरामध्ये गॅप आहे.
असं, बरं. या शिबिरामध्ये आता तपासायला आलेले आहेत.
हो.
हे डोळ्यानं दिसत नाही.
हां.
कंबर, पाठ, सारी इथून पाय पुढे गेले.
हां. असं का? डोळ्याचं? बरं बरं. केव्हा शिक तपासलं मग? असं आहे का? ए, काय नाही तुमचं?
म्या का?
हा.
म्या म्हणलं कंबर, गुडघे, रांग आणि डोळ्याला पाणी येतं.
हां. हां. बर, मग इथं आल्या का तपासायला डॉक्टरकडं?
हा?
तपासायला आल्या का इथं?
नाही, दम दिलं नाही मला.
नाही ना?
उगाच काय.
बरं बरं. तर इथं तुम्ही आल्या?
कलाबाई मोरे.
बरं, हा, कशासाठी आल्या इथं?
हे गुडघे दुखते, कंबर दुखतं.
असं.
त्याच्यामुळं.
बरं, तपासलं का डॉक्टरांना मग?
नाही, अजून तपासलं नाही ना.
बरं बरं बरं.
तपासन आता.
असं असं.
हा.
हम्म. इथं आल्यात, काय आजार आहे तुम्हाला?
दामोदर सुस्ते.
बरं, काय दुखतं तुमचं?
माझं कमरामध्ये गॅप आहे.
असं, बरं. या शिबिरामध्ये आता तपासायला आलेले आहेत.
हो.
बरं बरं बरं, ठीक. काय सांगसाल, या ठिकाणी अ, या शिबिर आयो शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विविध अशी तपासण्या करण्यात येत आहे. अ, काय नाव आहे तुमचं? तुम्ही कुठून आलेले आहात?
मी दामोदर शिवराम सुस्ते, टाकळी बाजार आला. येथे शिबिरामध्ये हृदयरोग फुफ्फुसाचे आजार, मानक्याचे गॅप याच्यासाठी तपासणी चालू होती, त्याच्यामुळे मी तपासणीसाठी आलो.
बरं, अ, कसा प्रतिसाद मिळाला तुम्हाला या शिबिरामध्ये?
चांगला भेटला, चांगला प्रतिसाद भेटला.
बरं, झाली का तुमची तपासणी?
करायची आता.
असं किती वेळापासून आलेले आहे? किती ते अ, असं असं हो का?
अर्धा तास झाला मला येऊन. आम्ही दोघं आलेलो आहे, नवरा बायको. रुक्मण दामोदर सुस्ते आणि मी.
हं. बरं. शिबिर म्हणून आलेत?
परिचय नाही, नाही परिचय नाही. पॉम्पलेट बघितलं, पॉम्पलेट बघून नाही आलो सव्वीस जानेवारीच्या याच्यावर.
हां. असं. हं, हं. अ, या ठिकाणी हे जे शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे, तर या ठिकाणी कुठलेही शुल्क आकारलं गेलं आहे का?
बाटली नाही आहे माझ्याकडे, तुम्हाला बाहेरून घ्यावं लागेल. नाही
मोफत आहे का शुल्क आकारलं गेलं आहे काही?
नाही, सर्व तपासण्या ते मेडिसिन फ्रीमध्ये आहे, मोफत आहे.
कार्यरत आहे. खेड्यातील लोकांसाठी शहराच्या ठिकाणी जाणे हे खूप जिकरीचे ठरते. त्यामुळे खेड्यामध्ये येऊन सुविधा देण्याचं एक सव्वीस जानेवारीनिमित्त प्रजासत्ताक दिनानिमित्त एक संकल्पना राबवावी असा विचार आला. त्यामिने त्यानिमित्ताने मी ग्राम ग्राम संसद कार्यालय हसनाबाद येथील सरपंच डॉक्टर श्री सुरेश काकाजी यांच्याशी बोललो व त्यांच्यामार्फत त्यांच्या संयुक्त विद्यमाने के एम हॉस्पिटल व ग्राम संसद कार्यालय हसनाबाद दोघांच्या वतीने आम्ही एक मोफत आरोग्य तपासणी शिबिर राबवले. यात मोफत हृदयविकार, त्यानंतर बी पी शुगर, डोळ्यांचे विकार, हाडांचे विकार, स्त्रीरोग तज्ज्ञ असे सर्व एक टीम आम्ही उपलब्ध केली. यामध्ये प्रामुख्याने सिल्लोड येथील समृद्धी I C U multispeciality hospital येथील आकाश गोठवाल सर हे उपलब्ध होते. डॉक्टर कृष्णा वानखेडे सर उपलब्ध होते. के एम हॉस्पिटलचे डॉक्टर वैष्णवी रासने या देखील उपलब्ध होत्या. तरी साधारण या शिबिरामार्फत आम्ही एक साधारण तीनशे साडेतीनशे लोकांची मोफत तपासणी केली व जितकं शक्य होईल तितकं त्यांना मोफत औषधेसुद्धा वाटली.
बरं, अ, यामध्ये अ, कुठल्या कुठल्या तपासण्या करण्यात आलेल्या आहेत? डोळे असतील?
डोळ्यांचे तपासण्या, त्यात मोतीबिंदू तपासणी, डोळ्यांचे काही विकार असतील त्याची तपासणी, हाडांचे विकार तपासणी केली आहे. त्यानंतर बी पी शुगर याचीसुद्धा तपासणी करण्यात आली आणि स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर कृष्णा वानखेडे यांनी स्त्रियांचे जे काही आजार असतील त्याची तपासणी केली आहे.
Vaishnavi Rasane, K M hospital trauma centre Netralaya Bhokardan आणि हसनाबाद ग्रामपंचायतच्या संयुक्त विद्यमाने आम्ही इथे एक इथल्या लोकांसाठी एक प्रजासत्ताक दिनानिमित्त एक कॅम्प ठेवला. कॅम्पमध्ये डोळ्यांची तपासणी, बी पी, शुगर, हाडांची तपासणी, स्त्रीरोग संबंधित आजारांची तपासणी या सगळ्या आजारांसाठी कॅम्प ठेवलेला होता. त्यामध्ये मोफत तपासणी, मोफत औषधी वाटप, सवलतीच्या दरामध्ये चष्मे वाटप आणि इथून निघालेल्या पेशंटचे जे डोळ्यांचे आजार असतील, काही स्त्रीरोग संबंधी आजार असतील, ज्याला पुढे जाऊन शस्त्रक्रियेची गरज आहे, असे कमी दरामध्ये आम्ही हॉस्पिटलमध्ये नेऊन ऑपरेशन करणार असं आमचं सगळं एकंदरीत नियोजन होतं. त्या संदर्भाने आम्ही कॅम्प ठेवला. त्याच्यासाठी आम्हाला एकदम योग्य प्रतिसाद मिळाला. भरभरून नागरिकांनी प्रतिसाद दिला. इथल्या प्रशासक मंडळींनी सुद्धा आम्हाला सहकार्य उत्तम प्रकारे केलं, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
बरं, अ, महत्त्वाचा विषय असा असेल, अ, हे जे अ, सुविसुविधा आहे, तपासणी असेल, काय जे शरीराचे जेवढे काही तपासणी शहरामध्ये जास्त प्रमाणामध्ये मिळतात आणि ग्रामीणमधील नागरिकांना त्या ठिकाणी जाता येत नाही.
हां हां हो,
तर अ, या ठिकाणी तुम्ही या गावामध्ये ज्या ही संकल्पना राबवली, अ, याविषयी काय सांगाल?
आपला उद्देश तोच आहे की ज्यासाठी जे आता मोतीबिंदूची शस्त्रक्रिया झाली, काही स्त्रियांचे आजार झाले, काही हाडांचे आजार असतात की ज्यासाठी मोठे मोठे दवाखान्यामध्ये जाऊनच संभाजीनगर किंवा जालन्याच्या ठिकाणी जाऊन नागरिकांना तिथे जाऊन ऑपरेशन करावे लागतात. पण तिथे जाण्याचे हाल होणार होतात, तिथे राहण्याचे हाल होतात. त्यासाठी मग आपण एक ह्या आपला उद्देश असा आहे या शिबिराचा की इथल्या पेशंटला जवळ जवळ म्हणजे भोकरदन थोडं त्यांना जवळ पडतं, तिथे त्यांचे एवढे खायचे प्यायचे हाल होणार नाही, जाण्या येण्याचे प्रवासाचं हाल होणार नाही. त्यासाठी हा आपला उद्देश होता की इथल्या पेशंटला ते लवकर सोयीस्कर पडलं पाहिजे, त्यासाठी आपण तपासणी करतो.
बरं, अ, आजचं जे इथलं या या स्थानिक या ठिकाणी जे आयोजन झालेलं आहे, अ, कोणी आयोजनाचं नियोजन केलं बरं या संदर्भात?
के एम हॉस्पिटल भोकरदन, ग्रामपंचायत संसद कार्यालय यांच्या आणि व्यापारी संघटना हसनाबाद ह्या सर्वांच्या एकत्रित सहकार्याने हा कॅम्प आपण ठेवलेला आहे.
हं. ओके. काय नाव आहे तुमचं?
हो नाव का मंजूबाई नारायण कांबळे.
हां. बरं, कशासाठी आले इथं?
डोळ्यासाठी.
असं आहे का? हं. इथं तपासणी चालू आहे का हसनाबादमध्ये?
हां.
असं आहे का? काय डोळ्याला काय होईल आहे?
हे डोळ्यानं दिसत नाही.
हां.
कंबर पाठ सारी इथून पाय पुढे गेले.
हां. असं का? बरं, इथं मोफत आहे का मग शिबिर आहे?
आता काय माहीत.
बरं बरं, नाही.
फाईल समोर ठेवायची, फाईलवर सगळं लिहिलेलं आहे.
हं. मग दाखवलं का डॉक्टरला तुम्ही?
अजून एक नाही अजून.
नंबर यायचा आहे का?
हां.
बरं बरं बरं.
मी कसं घेऊ बाबा?
मुरट.
कशासाठी आल्या तिथं?
हे डोळ्याचं ना जर पाणी येतं डोळ्याला ना, परत दुखते जरा थोडं.
हां हां हां. बरं बरं बरं. बरं, दाखवलं मग डॉक्टरांना?
नाही ना, दाखवायचं अजून.
बरं, नंबर येतो आहे.
हा, नंबर येतो.
बरं बरं.
काय प्रॉब्लेम भीमराव जाधव.
बरं, कायसाठी आली इथं?
डोळे तपासणी करता.
असं आहे का? बरं, दाखवलं का मग?
दाखवायचं राहता.
हं. तिथं
इथं आता एक दहा मिनटं झाली.
असं का? काय होईल तुमच्या डोळ्याला, काय दुखतं?
डोळ्याला म्हणजे प्रमाण कमी दिसतं कमी, त्याच्यामुळं.
हां. असं आहे का?
रामेश्वर बागाजी बनारसे.
बरं, कायसाठी आली इथं?
हे डोळे तपासायला.
हो का?
दिसत नाही डोळ्याने.
हं. दाखवलं डॉक्टरला मग?
नाही दाखवायचं, आता लाईन लागेल ना.
असं आहे का? अं, हे शिबिर होतं माहीत कसं मिळाली मग तुम्हाला?
ते शिबिराचा प्रचार चालू होता, काही व्हॉट्सअपवर फेसबुकवर आलं होतं, ते पाहिलं आणि मग ते आलो आज.
हां. बरं.
आजची तारीख होती आणि गाडीनं प्रचार केला त्यांना, आणि आलो आज.
असं असं. असं आहे का? मोफत आहे का शिबिर मग हे?
हा, शिबिर मोफत आहे.
असं आहे का? बरं बरं.
तपासून काय होतं काय नाही पुढं पाहू आता.
बरं, तपासलं का? काय झालं तुम्हाला? डोळ्याचं? बरं बरं, केव्हा शिक तपासलं मग? असं आहे का? शिबिरामध्ये आलेल्या नागरिकांच्या तपासण्या करतायत ते डॉक्टर सध्या आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगसाल, अ, या ठिकाणी ह्या- या शिबिराचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे तुमच्या के एम हॉस्पिटलच्या मार्फत, अ, काय नेमकी संकल्पना आहे आणि या ठिकाणी कसा प्रतिसाद तुम्हाला मिळालेला आहे आणि याच ठिकाणी हे शिबिर का घेतलंय?
नमस्कार, मी डॉक्टर कार्तिक रासने. अ, मी भोकरदन येथे के एम हॉस्पिटल या रुग्णालयात कार्यरत आहे. खेड्यातील लोकांना शहराकडे जाऊन, शहरामध्ये जाऊन ज्या सु सुविधा भेटतात त्या आपण काहीतरी एक निमित्त साधून खेड्यातील जनतेला, आसपासच्या लोकांना द्याव्या अशी ही संकल्पना होती. म्हणून एक दिवस या गावचे सरपंच श्री सुरेश काकाजी यांच्याशी मी चर्चा केली व ग्राम संसद कार्यालय व के एम हॉस्पिटल या दोघांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही हा शिबिर आयोजित केलं. या शिबिरामध्ये साधारण चार पाच डॉक्टरांची टीम होती. त्यामध्ये सिल्लोड येथील doctor Akash Gothwal sir, Krishna Wankhede sir, doctor Vaishnavi Rasane sir असे सर्व मिळून आम्ही लोकांची, रुग्णांची तपासणी केली. यामध्ये प्रामुख्याने हृदयाचे आजार, बी पी शुगर असलेले पेशंट्स, त्यानंतर डोळ्यांचे विकार आजार, मोतीबिंदूचे आजार, त्यानंतर हाडांशी संबंधित असलेले सर्व रुग्णांची तपासणी करण्यात आली. काही स्त्रीरोग स्त्री स्त्रियांचे जे आजार आहेत त्यासाठी स्त्रीरोग तज्ज्ञसुद्धा उपलब्ध होते. या शिबिरामार्फत कमीत कमी आम्ही एक साडेतीनशे चारशे रुग्णांना मोफत सेवा दिली. यामध्ये मोफत तपासणी करून काही विशिष्ट औषधीसुद्धा आम्ही मोफत वाटल्या आहेत.
नक्कीच. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अ, हे जे डॉक्टर बसलेले आहेत या ठिकाणी काही औषधी देखील या ठिकाणी उपलब्ध आपल्याला दिसतात. म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातील काही नागरिक या ठिकाणी कधी या शिबिरामध्ये आले असतील तर त्या अ, नागरिकांना अ, लागेल ते मेडिसिन सुद्धा या डॉक्टरांच्या वतीनं या अ, शिबिरामध्ये अ, उपलब्ध करून देण्यात आल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतं आहे. आणि आपण सध्या अ, या ठिकाणी काही अ, लाभ अ, या ठिकाणी या शिबिरातील लाभार्थी देखील आहे, काही गावातील प्रतिष्ठित देखील आहे. आपण त्यांच्याकडनं देखील जाणून घेणार आहोत या शिबिरासंदर्भात त्यांची अ, ही जी संकल्पना आहे या संकल्प संकल्पनेसंदर्भात या ठिकाणी अ, या गावातील काही मा- प्रतिष्ठित नागरिक आहे, अ, काही लाभार्थी देखील आहे. अ, काय सांगसाल, या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीनं अ, या अ, गावामध्ये शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय वाटतं?
आज सव्वीस जानेवारी निमित्त, प्रजासत्ताक दिनानिमित्त हसनाबाद येथील के एम मेडिकल व रेणुका मेडिकल याचे प्रोप्रायटर रासने बापू हे पहिल्यापासून समाजसेवेच्या कार्यामध्ये हिरिरीनं भाग घेत आहेत.
त्यातूनच त्यांनी एक नवीन संकल्पना काढलेली आहे की जे इथले ग्रामीण भागातील वयोवृद्ध नागरिक आहे, जे बाहेर गावी जाऊ शकत नाही अ, तपासण्या वगैरे करायला, त्यांना गावातल्या गावामध्ये एक अ, सुविधा निर्माण व्हावी म्हणून मोफत तपासणी त्यांनी अ, याच्या अगोदर पण कॅम्प घेतलेले होते आणि आज सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने त्यांनी एक मोठं ठेवलेला आहे.
नक्कीच.
त्या हसनाबाद परिसरातील सर्व ग्रामीण भागातील जे नागरिक, वयोवृद्ध नागरिक या ठिकाणी त्याचा लाभ घेण्यासाठी आज सकाळपासून अ, भरपूर पेशंट, पाचशे एकशे पेशंट झालेले आहे. तरी रासने बापूचं पहिल्यापासूनचं अ, कमी खर्चामध्ये लोकांना कशी सुविधा अ, निर्माण होईल याचे प्रयत्न ते करत राहतात. तसेच त्यांनी याच्यासोबत समाजसेवेचं भान जोपासण्यासोबतच त्यांच्या मुलाला त्यांनी ऑर्थोपेडिक अ, शिक्षण देऊन त्याला एक चांगला प्रकारचा डॉक्टर तयार केलं आणि त्यांना त्याला संधी संभाजीनगरला चांगल्या दवाखान्यामध्ये संधी असताना सुद्धा त्यांनी ती संधी सोडून आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांची सेवा व्हावं म्हणून यासाठी त्यांनी के एम मेडिकल म्हणून भोकरदन या ठिकाणी चांगला भव्यदिव्य दवाखाना उभा केला आणि त्या दवाखान्याच्या अ, निमित्ताने त्या माध्यमातून ते आपल्या हसनाबाद परिसरातील सर्व अ, लोकांना एक चांगली सुविधा अ, भोकरदन या ठिकाणी देत आहेत. तरी गावाच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं, अ, मी आमच्या कुटुंबाच्या वतीनं त्यांना व त्यांच्या कुटुंबाला असंच अ, समाजसेवा हो व असंच अ, अ, पेशंटची सेवा त्यांच्या हातून घडो अशी मी त्यांना अ, शुभेच्छा देतो.
नक्कीच. या ठिकाणी जे आयोजन केलेलं आहे त्या आयोजकासंदर्भात या प्रतिष्ठित नागरिकांच्या देखील भावनिक साथ या ठिकाणी आपल्याला घातताना आपल्याला ते दिसत आहे. तुम्ही या ठिकाणी तपासणी करण्यासाठी आलेला आहे, काय आजार होत तुम्हाला, ही शिबिराची माहिती तुम्हाला कशी मिळाली?
मला हृदयरोगाचा प्रॉब्लेम होता आणि हाताला मुंग्या येत होत्या, त्या तपासणीसाठी मी आलो.
बर बर
ते पॉम्बेट मिळालं मला दुकानामध्ये, तर ते आजच तपासणी शिबिर होतं, मला वाटतं बुधवारचं आहे, आणि त्याच्यामुळं मी आज इकडं आलो, तपासणी झाली माझी, मेडिसिन ते दिलं, सर्व मोफत आहे.
बर.
हो, याची जनजागृती व्हायला महत्त्वाची आहे.
बर. कुठलाही कार्यक्रम करायचा असला तर त्या कार्यक्रमाची जनजागृती म्हणजे जाहिरात तरी या होणं गरजेचे आहे, जेणेकरून आज आज या शिबिरामध्ये जे साडेतीनशे ते पाचशे लोकांनी लाभ घेतला यापेक्षा अधिक लाभ घेऊ शकतात अशी भावना देखील या लाभार्थ्यांनी केलेली आहे. आपण जर पाहिलं तर हे जे ही जी शाळा आहे या शाळेमध्ये साऱ्या गावासाठी आणि परिसरातील नागरिकांसाठी या शिबिर शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यामध्ये डोळ्याची तपासणीसह इतर सर्व तपासण्या या ठिकाणी केल्याचं आपल्याला सहज दिसत आहे. आणि विशेष सांगायचं झालं तर ग्रामीण भागातील नागरिकांना शहरामध्ये जाऊन आपल्या तपासण्या करणं सहजासहज शक्य नसतं आणि त्या ठिकाणी जाऊन आर्थिक खर्च देखील मोठ्या प्रमाणात होत असतो आणि तीच त्याच अनुषंगानं समाजाचे काहीतरी आपल्याला द्यावं लागतं. या अनुषंगानं या दवाखान्यांना आणि ग्रामपंचायत अ, कार्यालय हसनाबाद आणि विशेष अ, हे जे आयोजक आहेत अ, रासने बापू यांनी या ठिकाणी हे आयोजन केलं. अ, त्यांचं देखील या अ, शिबिरामध्ये आलेल्या सर्वच नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये आभार व्यक्त केलेला आहे. आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सकाळपासून आता अ, लगभग तीन वाजलेले आहेत, तरी देखील या ठिकाणी लाभार्थी अ, या ठिकाणी तपासणी करण्यासाठी येताना आपल्याला सहज दिसत आहे.